नमस्कार बंधूंनी भगिनींनो, मी प्रकाश पाटील आज तुमच्यासाठी आणखी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 6 महत्त्वाच्या घोषणा झालेल्या आहेत. या 6 महत्त्वाच्या घोषणा कोणत्या झालेल्या आहे याची सविस्तर माहिती MP Marathi technical corner या माझ्या चॅनेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. त्यामुळे कसं होईल, माझे जेवढे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग बंधू आणि भगिनींनो, व्हिडिओला चालू करू. जय भवानी जय शिवराय. व्हिडिओ आपण आता चालू करू. सर्वात प्रथम मंत्रिमंडळ काय ते पाहू आपण. सार्वजनिक खासगी भागीदारीद्वारे ITIमध्ये आधुनिकीकरण. राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे म्हणजे ITI सार्वजनिक खासगी भागीदारीद्वारे औद्योगिक करण्याचे धोरण राबविण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे मंत्रिमंडळामध्ये. या धोरणाचे औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना जागतिक दर्जाच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये रूपांतरित करण्याचे उद्दिष्ट आहे. या प्रशिक्षण केंद्रात उद्योगाच्या मागणीनुसार प्रशिक्षणार्थी घडविणे आणि त्याची रोजगार क्षमता वाढविण्यासाठी भर दिला जाणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा दुसरा मंत्रिमंडळ काय ते आता पाहणार आहे आपण. दुसरा मंत्रिमंडळ याच्यामध्ये आहे शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातली त्रुटी दूर करणारा खुल्लर समितीचा अहवाल स्वीकृत. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातली त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा वेतन त्रुटी व अन्य शिफारशीबाबतचा अहवाल स्वीकारण्यात आलेला आहे मंत्रिमंडळामध्ये. या समितीने शिफारस केलेले वेतन 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर केले जाईल व प्रत्यक्ष आर्थिक लाभ याबाबतचे शासन आदेश ज्या महिन्यात काढण्यात येतील त्या महिन्यापासून लागू होणार आहेत. मात्र 1 जानेवारी 2016 ते शासन आदेश काढण्यात येणाऱ्या महिन्यापर्यंतची कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही आहे. त्यानंतर तिसरा मंत्रिमंडळ काय ते पाहू आपण. बांधकाम क्षेत्रात एम सँडचा वापर अनिवार्य करण्याचे धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. राज्यात कृत्रिम वाळू एम सँडचे उत्पादन व वापर धोरणात मान्यता देण्यात आलेली आहे. या धोरणानुसार सार्वजनिक बांधकामामध्ये कृत्रिम वाळूचा वापर वाढावा यासाठी प्रोत्साहन दिले जाणार आहे. वाळूच्या उत्पादनासाठी स्वामित्व रॉयल्टी म्हणून प्रतिब्रास 600 रुपये आकारण्यात येते. त्याऐवजी प्रतिब्रास 200 इतक्या सवलतीच्या दराने रॉयल्टी आकारण्यास मंजुरी मंत्रिमंडळाने दिलेली आहे. त्यानंतरचा चौथा मंत्रिमंडळ आहे रस्त्यावर राहणाऱ्या मुलांच्या बाल हक्काच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण टप्पा फिरते पथक योजना राबवण्यात येणार आहे. रस्त्यावर राहणाऱ्या मुलांच्या पुनर्वसनासाठी फिरते पथक ही सर्वकष योजना राज्यात नियमित स्वरूपात राबविण्यात मान्यता देण्यात आलेली आहे मंत्रिमंडळामध्ये. या निर्णयामुळे रस्त्यावर राहणाऱ्या बालकांना शिक्षण, आरोग्य, संरक्षण आणि नवजीवनाची संधी मिळणार आहे. राज्यातील 29 महानगरपालिके प्रत्येकी एक, मुंबई महानगरपालिकेमध्ये पूर्व व पश्चिम उपनगरासाठी प्रत्येकी एक असे एकूण 31 फिरते पथके सुरू करण्यात येणार आहेत.
त्यानंतर पाचवा आहे, राष्ट्रीय न्यायवैद्यक शास्त्र विद्यापीठाच्या उपकेंद्रास नागपूरमध्ये जमीन. राष्ट्रीय न्यायवैद्यक शास्त्र विद्यापीठाच्या नागपूर येथील उपकेंद्रास मौजे चिंचोली, ता कामोठी, जिल्हा नागपूर येथील 20 हेक्टर 23 आर जमीन देण्यास निर्णय घेण्यात आलेला आहे. गुजरातमधील गांधीनगर येथील राष्ट्रीय न्यायवैद्यक शास्त्र विद्यापीठ या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या एकमेव विद्यापीठाचे उपकेंद्र नागपूरमध्ये सुरू करण्यात येणार आहे. या उपकेंद्रासाठी 2025-2028साठी केंद्रीय गृह मंत्रालयाने 120 कोटी अनुदान मंजूर केलेले आहे. त्यानंतर आहे शेवटचा आणि सहावा मंत्रिमंडळ निर्णय, नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्प बाधित होम स्वीट होम योजनेतील घरांना 1000 मुद्रांक शुल्क. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्प बाधित होम सिटी होम अंतर्गत मौजा पुनापूर येथे वाटप केलेल्या घराच्या भाडेपट्टा दस्त नोंदणीसाठी 1000 रुपये मुद्रांक शुल्क आकारण्याची मान्यता देण्यात आली आहे. स्मार्ट सिटी प्रकल्प बाधित वाटप करण्यात आलेल्या 28 घरांसाठी दस्त नोंदणी करताना याआधी सुमारे 40,000 45,000 मुद्रांक शुल्क द्यावे लागणार होते. हा झालेत मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो. आजचे जे मंत्रिमंडळ निर्णय झाले होते याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगितले. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.